Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Saswad पोलिसांची दमदार कामगिरी, मॉडिफाय बुलेट सायलेन्सरवरती फिरवला रोलर. सासवड पोलिसांचं सध्या मोठ्या प्रमाणात कौतुक होताना दिसतंय. सासवड पोलिसांनी सासवड शहरामध्ये आज धडक कारवाई करत जोरजोरात हॉर्न वाजवणं, बुलेटच्या सायलेन्सरमध्ये मॉडिफिकेशन करून फटाक्यासारखे जोराजोराने आवाज करणाऱ्या दुचाकी स्वारांना ताब्यात घेतलं. याशिवाय सासवड शहरात अल्पवयीन ट्रिपल सीट चालणारे जे बुलेट स्वार आहेत यांना देखील ताब्यात घेण्यात आलं. सासवड पोलिसांनी केलेल्या या कारवाईमध्ये आज तब्बल तेरा बुलेट आणि एक मॉडिफाईड स्प्लेंडर अशा दुचाकी ताब्यात घेण्यात आल्या. दुचाकी स्वारांना ताब्यात घेतल्यानंतर यापैकी बहुतांश दुचाकी स्वार हे अल्पवयीन होते. सासवड पोलिसांनी दुचाकी ताब्यात घेतल्यानंतर दुचाकी स्वारांना वाटलं की दरवेळेसप्रमाणे कारवाई केली जाईल, एखादी पावती होईल आणि आपल्याला सुटू सोडून देण्यात येईल. पण सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांनी आज कारवाईचा एक नवीन युनिक असा फंडा वापरलेला आहे. त्यांनी या बुलेट ताब्यात तर घेतल्याच, पस्तीस हजार रुपये दंड देखील ठोठावला आहे आणि यासोबतच या बुलेटचे सायलेन्सर काढून घेण्यात आले आणि या सायलेन्सरवरती रोलर फिरवण्यात आला आहे. आणि हे जे सायलेन्सर आहे हे तुम्ही व्हिडिओमध्ये देखील बघताय की या सायलेन्सरवरती रोलर फिरवून हे संपूर्ण सायलेन्सर हे नष्ट करण्यात आलेले आहे आणि अक्षरशः त्यांच्यावरती रोलर फिरल्यानंतर काय अवस्था झालेली आहे ह्या सायलेन्सरची हे देखील तुम्ही बघत असाल. सासवड पोलिसांच्या या कारवाईचं मोठ्या प्रमाणात कौतुक होताना दिसतंय, कारण कर्णकर्कश हॉर्न वाजवणं, बुलेटच्या सायलेन्सरमध्ये मॉडिफिकेशन करून फटाक्यासारखे कर्णकर्कश आवाज काढणं यामुळे सासवड शहरातील नागरिक अक्षरशः वैतागलेले होते आणि पोलिसांनी केलेल्या या कारवाईचं मोठ्या प्रमाणात कौतुक होताना दिसत आहे. धन्यवाद.